एकेकाळी रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज राज्य करत होते. त्यांच्या किल्ल्यावर अनेक लोक राहत असत, सैनिक, सेवक, दुकानदार आणि गावकरी. त्याच गावात एक साधी पण खूप प्रेमळ आई राहत होती. तिचं नाव होतं हिरकणी. ती रोज सकाळी आपल्या लहान बाळाला झोपवल्यावर दूध विकण्यासाठी किल्ल्यावर यायची. एक दिवस नेहमीप्रमाणे ती किल्ल्यावर आली. काम झालं, पण किल्ल्याचा दरवाजा बंद होण्याची वेळ झाली. संध्याकाळी सूर्य मावळत होता आणि सैनिकांनी किल्ल्याचा दरवाजा बंद केला. त्या काळात दरवाजा एकदा बंद झाला की दुसऱ्या दिवशी सकाळीच उघडला जात असे. हिरकणीला खूप घाबरायला लागलं, कारण तिचं लहानसं बाळ घरी एकटं होतं. आईचं काळीज तुटलं. तिला काहीही झालं तरी चालेल, पण तिचं बाळ एकटं राहू नये असं वाटलं. तेव्हा हिरकणीने एक धाडसी निर्णय घेतला. ती किल्ल्याच्या मागच्या बाजूने अतिशय उंच आणि खडतर दरी उतरून खाली जायला निघाली. तिथं वाट नव्हती, फक्त दगड, काटे आणि अंधार. पण आईचं प्रेम मोठं असतं. रात्रभर ती खडतर वाटेने उतरली. पाय घसरले, हात जखमी झाले, पण ती थांबली नाही. शेवटी ती खाली पोचली आणि आपल्याला बाळाला घट्ट मिठी मारली. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवाजी महाराजांना या गोष्टीची माहिती मिळाली. त्यांना खूप आश्चर्य वाटलं की एक आई एवढ्या अंधाऱ्या आणि कठीण वाटेने खाली उतरली. शिवाजी महाराजांनी तिचं शौर्य पाहून तिला हिरकणी या नावाने गौरवलं आणि ज्या वाटेने ती खाली गेली ती वाट हिरकणीची वाट म्हणून ओळखली जाऊ लागली. शिक्षण. आईचं प्रेम खूप मोठं असतं. धाडस, प्रेम आणि चिकाटी असली की काहीही अशक्य नाही. मुलांनो, गोष्ट आवडली ना? तर मग पटापट लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल वाजवा, म्हणजे पुढच्या गोष्टी थेट तुमच्यापर्यंत पोचतील.